जय सेवालाल। मार सगासेण गणगोत भाईयो, आयवाळ दनेम आब गणपती आयवाळो छ। गणपती घणे लोक जको तांडे तांडे बसारच। पण भिया, गणपती बसारन तमारा हमारो कुणसी फायदो हेरो कोनी, तम देखरे छो। गणपती जे बसारच ये कोई डायसाणे लोक बसारे नी। ये गणपती बसाररेच फक्त आपण तरुण छिचाबर जे लखरेच, शिकरेच, जे शाळाम जान शिकरेच, वो छिचार शाळा बुडा बुडान गणपती बसारच। 8-8, 9-9, 10-10, 11-11 दाड वो गणपती कन बेटरच, वो तो पत्ता रम्याळे, काही आची बला वात कररे, शेवटेर दाड जको पच डीजे लगारे, बँड लगारे, दारू पिले पिलेन गणपती वठाडरे, तो येती समाजेर घण लसकाण हेरीच। ये सारू दर्शक हारदेम रेदो आते त्यांग भियाव गणपती न बसारता वोरे जागे आपण सेवाभायार बसारो, सेवाभायार फोटो मांडो, सांज परबाती प्रत्येक पाच पाच लोकुर हातीती भोग लगाव, वोर माई जको काही सार्वजनिक कार्यक्रम लो, काही गीदेर कार्यक्रम लो, आपण छिचावरून भाषणीय स्पर्धा लो, माई काही डान्सेर गोरमाटीर कतो चेतना जागृती म्हणून वोर सारू काही तरी लो, काही स्पर्धा परीक्षारी वाते करो, काही शिक्षणेरी वाते करो, तमेन जे काही वाते करताय, ये अशी वाते करते रो। देखो, गणपती कहा बसारो, ई गणपती बसारेरो काम कीदो लोकमान्य टिळक 1893 में। कहा तो बा हिंदू लोक वर पर भटक रहे थे, वो लोक एक जाग आणू, एक जाग बसणू, ये देशेर माई राज करणू। जुस तमेन हमेन जर एक जाग बेसे रहो तो तम हम गोरमाटी सेवाभायार नामे पे एक जाग बेस सकाचा। वोरे सारू गणपतीर जागे पर सेवालाल महाराज बसारो, वो तो पत्ता मत रमो, दारू मत पियो। इती गोरमाटी समाजेर घणमोट हाणी वेरीच। अन जास्ती जास्त आपण गोरमाटीर छिचार दारू पिले पिलेन वो तो पछ पत्ता रम्याळे, दारू प्याळे, पछी गणपती तमारो आछो कररो छ क बला कररो छ, दसेक विचार करो। गणपती बसारेती तमारो कोई संकट घणो दूर व्याळो छेनी। अरे अतरा मोटो कोरोना चालरो छ, एक भी देव कुणसी कोरोना रोके कोनी, से देवेर मंदिरेन कलप लगा मेले छ, ताला लगा मेले छ। येरे सारू ध्यानेम रखाडो, तम हमच जीवते देव छा, जीवते लोक ये देव छ, डॉक्टर, पोलीस, या असे एकमेकेन भुकेर माई बाटी खरारे, जे तरसेन पाणी परारे, ये असे लोक देव छ। येरे सारू गणपती न बसारता तांडेवाळान विनंती छ मारो जाज भिया, आते त्यांग सेवाभायार सप्ताह चालू करो, 5 दाड बसारो, 7 दाड बसारो, 9 दाड बसारो, आणि वो तो समाजेरी वाते व्हेई चावच। नाहीतर देखो, तमार हमार छिचाबर पछ दुर्गा मात्रा बसारे, गणपती बसारे, ओर सारू म एक नानक्या सो तमार न्यांग एक गीत गारो छु। गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। वर्गणी करन बेटा लियायो मूर्ती, आरती करच होरी सांज परभाती। सारी रात बेसन रमरे पता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता।
गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। पतार माडन काढ रे केटी, एकडी ती बेटान एकडी ती माटी। पच दारू पिलेन किदे फोडा फोडी माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। सिकेवाळो छोरा गणपती कन जारो, डीजे लगान सारी रात नाचरो। सिकेवाळेर सडगे भेजा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती बसारे बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती वठाडन काढ रे रॅली, हे पिले पिले ताणी सारी गंधाये गली। बेटा सामू देखन झुर माता पिता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। छोडो गणपती अब लेलो रे सीख, न तो मांगियो गोर भाई रे भीख। छोडो दुर्गान बसारो सामकी माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। गणपती बसारो बेटा दुर्गा माता, याडी बाप काढ रे सोयाबीनेर गुता। करताणी मार भाईयो सगासेण गणगोतो, जसे विचार करो, खल करो, समाज घणो डूबतो जारो। दुर्गा माता बसारे, गणपती बसारे, ये दुर्गा मातार जागे सामकी याडीन बसार नाको, आणि भियाव गणपती जागे सेवाभायान बसारो, काहीतरी समाजेरी आछी वाते करो, नाहीतर जतराई दाड तम गणपती बसारे वतरा दाड समाजेरो सत्यानाश हेतो जायवाळो छ। का तो ओरमाई तरुण छिचार बिगड रे छ। येर सारू जेर याडी बाप छ वोनून विनंती छ मारो जाज भियाव काही करो, आपणे बेटबेटान जर शिक्षण शिकाव आणि समाजेन आंग बढाव। गोरमाटी जर शिक्षणेम आंग बढो तोज आपणो समाज लायक सक्षम मान सन्मान मळिय, न तो हायनु कोई बचाळो छेनी। आज गोर शिकवाडी गोर सेनावरती तांडो टांड जान, मलक मलक जान, सारी भारत देशेर माई काम कररे छा, हायनु हरेक वातेम प्रबोधन कररे छा। तम बी ये वातेन जाणियो, छाणियो, असच तमार से गोर भाई कंती आशा कराचा। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा।